श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण श्रावण महिना जवळ येत आहे. शिवपुराणातील भगवान शंकरांचे अत्यंत महत्त्वाचे तुम्हाला माहीत नसलेले सर्व समस्यांवरती शंभर टक्के उपयोगी पडणारे चमत्कारिक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्याकडनं स्किप होणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि शिवपुराणातील भगवान शंकरांचे अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर प्रभावशाली असे उपाय तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. पहा, कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला आहात, तुम्हाला खूप भीती वाटत आहे, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटते की तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचे फूल असते ते फूल देवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीच्या ठिकाणी तुम्हाला स्पर्श करून शिवलिंगावरती मनोभावे व्हायचे आहे. आणि वाहताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे स्मरण करून ते फूल तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचे आहे. सफेद रुईचे फूल किंवा निळे रुईचे फूल जरी वाहिले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पहा, कितीही कठीण परिस्थिती, वाईट पस परिस्थिती प्रसंग असू द्या, तरी भगवान भोलेनाथ नक्कीच मार्ग काढतात. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. सकाळच्या शिवदर्शनाने पापांचे शालन किंवा पापांची मुक्ती होते. दुपारच्या शिवदर्शनाने सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शनाने अगणित पुण्यप्राप्ती होते. तीन नंबर, शिवाला जलाभिषेक केल्यास पापांचा क्षय होतो. शिवांना काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ प्रकारे होते. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधींपासून आराम मिळतो. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शंकराजवळ साखर व साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. चार, कमरेपासून खाली कधीही कपडा चुकूनही फाटलेला घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर श शरीर शरीर रोग सोडत नाही, त्याला दरिद्रता आल्याशिवाय राहत नाही. पाच, भगवान शंकरांना दिवा ओवाळतो म्हणजे आपण ज्या वेळेस सकाळी आरती करतो तेव्हा ती आरती करताना ओम या आकारात आपल्याला आरती करायची आहे आणि ती आरती त्याच पद्धतीने गोलाकार ओवाळायची आहे. त्यामुळे ज्ञानाची प्राप्ती होण्यास मदत होते असे म्हणतात.
सहा. भगवान शंकरांना विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपतात आणि संपत्ती प्राप्त होते. तसेच एक बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य आपणाला मिळते. त्या बेलाच्या झाडाला एक अर्ध परिक्रमा घातली तर विश्वातलं जेवढं तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडते. पण आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा न घेता अर्ध परिक्रमाच घालायची आहे हे निश्चित ध्यानात ठेवा. सात. एखाद्या व्यक्तीला थायरॉइड असेल तर त्या व्यक्तीने द्वादशी तिथीला भगवान शंकरांची मुलगी अशोक सुंदरीच्या ठिकाणी मधाने ओम लिहावे व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवांना जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे, ते तीर्थ घ्यावे आणि द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइडचा त्रास आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये बराच फरक पडतो, थायरॉइड कमी होण्यास मदत होते. आठ. जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल किंवा आपल्या जवळचीच व्यक्ती अशी आहे जी सारखी त्रास देत असेल आणि तुम्ही त्याच्यावर मात करू शकत नसाल तर शनिपात शमीपात्राला गंगाजलाने स्वच्छ धुवून शिवलिंगावरती अर्पण करावे. यानंतर तिथेच बसून ओम नमः शिवाय हा पुरुषांनी एकशे आठ वेळा मंत्र जपावा आणि स्त्रियांनी नमः शिवाय ओम या मंत्राचा उलट पद्धतीने जप तिथेच बसून एकशे आठ वेळा करावा. यानेही खूप सारे फायदे तुम्हाला होताना निश्चित दिसणार आहे. तर फक्त करताना कोणतीही सेवा मनोभावे करायची आहे, मनामध्ये किंतु परंतु कधीही आणायचा नाही. पहा, तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण ह्या होणारच आहेत. शिवपुराणात असे म्हटले आहे की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. नऊ नंबर, कुटुंबात कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, त्या समस्या संपतच नसतील तर प्रदोष काळात प्रदोषाच्या दिवशी किंवा कोणत्याही महिन्यात येणाऱ्या सोम प्रदोष असेल तर हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात शिवमंदिरात जाऊन शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. पण तुपाच्या दिव्यात उभ्या वाती म्हणजेच फुलवाती आणि तेलाच्या दिव्यात लांब वाती अशा लावाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरात शांतता कायम राहील आणि सुखसमृद्धी आनंद नांदेल. दहा. ज्याची तब्येत सारखी खराब होते, आजारपण येते, त्यांनी भगवान शिवांचा हा खास उपाय करावा. त्यासाठी प्रदोषाच्या दिवशी किंवा सोमवारी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाला मनापासून कुंदकिशोर महादेव स्मरण करून हृदयापासून प्रार्थना करावी. असे मानले जाते की हे उपाय केल्याने व्यक्तीचे नक्कीच आरोग्य सुधारते. अकरा. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात, आर्थिक परिस्थिती निर्माण होते. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून प्रदोष काळात श्रावण महिन्यात सलग एक महिना भगवान भोलेनाथांना ते अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपत संपतातच, पण कौटुंबिक जीवनातही शांतता आणि समाधान, प्रेम निर्माण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बारा. एखाद्या व्यक्तीला व्रत करणे सहन होत नाही किंवा व्रतामुळे खूप त्रास होत असेल तर त्या व्यक्तीने व्रत न करता स्वतः शिवलिंगावरती शिवलिंगावर जिथे जलधारी असते त्या जलधारीच्या ठिकाणी पाणी खाली पडत पडते तिथे आपला उजवा तळ हात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथांना मनापासून प्रार्थना करून पंचाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप किंवा महामृत्युंजय मंत्र हा अतिउत्तम मंत्र आहे. एक वेळा तरी जप करावा आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती हृदयापासून शंकरांना महादेवांना सांगावी. त्यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होते. तेरा. एखाद्या व्य एखादा व्यक्ती खूप आजारी पडतो, एक आजार झाल्यानंतर दुसरा आजार उद्भवतो, तर त्या व्यक्ती वरून सात बोरे सात वेळा उतरवणे आणि ज्या वेळेस तुम्हाला ज्या उतरवणे ज्या वेळेस मासिक शिवरात्र येते त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी शक्य नसेल तर सोमवारी प्रदोष दिवशी हा उपाय केला तरी चालतो. ते सात बोरे शिवमंदिरातच उतरून घ्यायचे आहेत आणि शिवलिंगावरती सात बोरे अर्पण करायचे आहे. अर्पण करताना कुंदकिशोर महादेवी या देवांचे स्मरण करून अर्पण करावे. पण हा उपाय बरोबर दुपारी बारा वाजताच करायचा आहे. ज्या व्यक्तीला कितीही मोठा आजार असेल तर तो तीन महिन्यांमध्ये नष्ट होतो. चौदा. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो, मुक्ती मिळते. पंधरा. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभ कामे कमी होऊन शुभ कामे लवकर होतात. सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. सोळा. एखाद्या व्यक्तीचे लग्न जमत नसेल आणि लग्न करायचे असेल तर शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे की अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकरांची पूजा करावी तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. सतरा. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ वस्त्र आणि पवित्र धागा भगवान शंकरांना अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. अठरा. एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात खूप कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायच्या तुपाने भगवान शंकरांचा अभिषेक करावा. यामुळे कमजोरपणा कमी होऊन धाडसत्व आणि प पॉझिटिव्हिटी निर्माण होते. एकोणीस. लाल चंदन किंवा पिवळे चंदन, केशर आणि कापूर, एक लोटा जल यांनी मिश्रित जलाने भगवान शंकरांना अभिषेक केल्याने सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. वीस. घरामध्ये, व्यवसायामध्ये खूप आर्थिक परिस्थिती चालून आलेली आहे, आजार चालू आहेत, खूप संकटे आलेले आहे. सोमवारी किंवा गुरुवारी कुठल्याही एका वृक्षाचे पान, थोडेसे काळे तीळ आणि बाभळीचा एक काटा हे सर्व तुमचं दुखणं आणि जे काही दुकान असेल त्या दुकानावरून तुम्हाला उतरून घ्याय उतरायचं आहे. <coughs> सॉरी, भगवान शंकरांना अभिषेक केल्याने सौख्य आणि समाधान प्राप्त होते. त्याचप्रमाणे वीस नंबर, घरामध्ये, व्यवसायामध्ये खूप आर्थिक परिस्थिती चालू आहे, आजार चालू आहेत, खूप संकटे आलेली आहेत. सोमवारी किंवा गुरुवारी कुठल्याही एका वृक्षाचे पान, थोडेसे काळे तीळ आणि बाभळीचा एक काटा हे सर्व तुमचं दुकान असेल तर दुकानावरून, घरात काही समस्या असतील तर घरावरून किंवा एखाद्या व्यक्ती आजारी आहे किंवा खूप त्रास देतो, चिडचिड करतो, हे सर्व त्या व्यक्तीवरून अवधू अवधूतेश्वर महाराज या नामाचा जप करत उतरवून एखाद्या वाहत्या पाण्यात किंवा चौराई म्हणजे चार बाजूला फुटणारा रस्ता या ठिकाणी नेऊन टाकावे. पहा, हा उपाय केल्याने निश्चित तुम्हाला खूप सारा फरक जाणवणार आहे. तर खूप छान अशी माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. होता होईल तितके उपाय निश्चित या श्रावण महिन्यामध्ये करा. जे तुम्हाला शक्य आहे, जे प्रॉब्लेम आहे त्यानुसार जरी उपाय केले तरी चालतात. असं नाही की सर्वच उपाय आपण केले पाहिजेत, कारण सर्वच उपाय करणंही शक्य नसतं. फक्त करताना आपले जे काही कामं आहेत ती कामं कर्म करायचे आहेत, कारण कर्म करता करताच उपायही केले तर निश्चित आपल्या कार्याला ही यशाची साथ मिळते आणि आपल्यालाही सौख्य समाधान प्राप्त होते. तर झालेली सेवा स्वामींचरणी, महादेवाचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव.